आमदार होण्यासाठी सगळ्या टॅक्टिकी वापरल्या जातात, परंतु तुला सगळं वास्तव माहिती असताना तुझ्या सोयीचं राजकारण, तुझा बाप सुद्धा तुझ्या सोबत नसताना सुद्धा आम्ही तुझ्या पाठीशी उभा राहिलो आणि तुला आमदार आम्ही केलं, याची तुला जाणीव राहायला पाहिजे होती. मांगा महाराजा आंबेडकर विचाराच्या नादी लागू नको. आता ते चर्चेचा विषय pappu kagde विजयराजेला काय घोडे लावले हे चर्चेचा विषय झालाय. आणि घरातून येणारे माणसं तुझ्या तुकड्यावर आम्ही करतच नाही. कुणाला एखाद्या संस्थेमध्ये आम्ही नोकरी मागत नाही. आम्ही स्वाभिमानी स्वाभिमानी माणसं आहेत. स्वाभिमानी माणसं समाज तयार करण्यासाठी निघलेलो माणसं आहेत. आम्हाला तुझ्या राजकारणाची गरज नाही. आज मी अजिंक्य भैयाला नगर अध्यक्ष असो किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष असो, या फोनची ताकद प्रशासनामध्ये समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी जी ताकद आहे त्या शब्दामध्ये ती आज ही ताकद आहे. परंतु संविधानिक पदाची गरज आहे, संविधानिक पद पाहिजे आणि आर्थिक वेगळ्या पद्धतीने विकासाचं काम करण्यासाठी हे आम्ही सगळं लोकांनी आम्हाला सांगितल्यामुळे या वाटेवर आम्ही गेलो. माझ्या मित्रांनो, अजिंक्य भैया या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं यांच्या भावना डोळ्यावर मी बघून अभ्यासून मी तुम्हाला बोलतो की आम्ही जसं तुम्हाला आमच्या स्वार्थासाठी तुम्हाला एक नगराध्यक्ष पद इलेक्शन लढविण्यासाठी तुमची मानसिकता तयार केली, त्याच पद्धतीनं ही तुमच्यावर वेळ आहे. जो भी निर्णय घेताल, जो भी निर्णय घेताल समाज त्याच्यावर कसल्याही पद्धतीची शंका उपस्थित करणार नाही. बरोबर? जो भी तुम्ही निर्णय घेताल त्या त्या निर्णयाला समाज तुमच्या पाठीशी उभा राहील. समाजातल्या सगळ्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनेच्या प्रमुखाची सुद्धा तुमच्याबद्दल एक वेगळी इमेज आहे. उपेक्षित, वंचित, ओबीसी, ओपन सगळ्या जातीमध्ये तुमची सुद्धा एक वेगळी इमेज आहे. सगळ्याची तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, परंतु तुमच्यावर अन्याय झाला या सगळ्या भिंतीला आणि महाराष्ट्र बघतोय. परंतु या प्रस्थापितांना, अरे एवढ्या मोठ्या देवासारख्या तेजस्वी सागर माणसासारख्या त्यांना आम्ही लाथाडलं, त्यांना विरोध केला. तो स्वतः आमदार म्हणला महाराष्ट्रामध्ये अजिंक्य भैयासारखी डेअरिंग, कारण ज्या संस्थेमध्ये नोकरी करत असताना त्या संस्था चालकाला राजकीय विरोध करण्याची हिंमत महाराष्ट्रामध्ये जर कुणाची असेल समाजाच्या हितासाठी, अजिंक्य भैयाला मी म्हणत असतो की लोक भेट किंवा तुमच्यात कसं काय येत आहे, मी समाजासाठी ही नोकरी करत नाही, मला एक महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी लागणारं जे साधन आहे डिझेल, याच्यासाठी मी नोकरी करतोय. जर माझ्या समाजाच्या आड माझी नोकरी येत असेल तर मी माझा राजीनामा माझ्या खिशात घेऊन करतोय. जलतानाच्या कधीही तोंडावर फिरून टाकण्याची तयारी आहे. पण त्या मनाचा मोठा माणूस, त्यांनी कधीही दुखवलं नाही. एक प्रसंगाने आम्ही भेटलो असताना जगतानाने विचारलं गेलं, अजिंक्य महाराष्ट्रामध्ये तू उभा काम केलं हे कसं काय शक्य आहे? तुझी ताकदीची मला जाणीव आहे, तू प्राथमिक शिक्षक आहे.
त्याचं उत्तर आम्ही दिलं, मी दिलं. अण्णा, की पेन्शन, वडिलाच्या पेन्शनवर आई त्यांचं घर चालवते आणि तुम्ही दिलेला पगार याच्यावर महाराष्ट्राची चळवळ चालवण्यासाठी आम्ही डिझेल चालवतो आणि गाडीचा हप्ता भरतो. अशा पद्धतीची नैतिक चळवळ आम्ही या महाराष्ट्रामध्ये उभा केली. याची त्याला अत्यंत भारावून गेला एवढा मोठा माणूस. इतक्या त्यागाचं काम या महाराष्ट्रात उभा करत असताना माननीय, जे आता माननीय त्याला म्हणायची गरज नाही, आणि तुझ्या तुझ्या तुला आम्ही भेट बी नाही आणि तुझ्या दारात येत बी नाही, फक्त एकच जाणीव ठेव, तुझा बाप सोबत नसताना या समाजाने तुला आमदार केले, त्या समाजाची त्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे होती, त्या समाजाची त्याला जाणीव ठेवायला पाहिजे होती. आता तू जे करतील ते कार्यकर्ते भैयासाठी किंवा समाजासाठी, आम्हाला कुणाच्या गोळ्या जरी खायची वेळ आली तर त्याला आम्ही सामोरे जायची आमची तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्याची तयारी आहे. तू आता उलटी गिनती आजपासून चालू कर. फक्त अजिंक्य भाई योग्य निर्णय ज्या पद्धतीने घेते, समाजाच्या हिताचा घेते, कार्यकर्त्याच्या हिताचा घेते, याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही तुम्ही कोणताही निर्णय घेतला तरी समाज ही काही हे मित्रांनो तुम्हाला समजून सांगतो, अजिंक्य भाई कोणताही निर्णय जरी घेतला तरी उलट सुलट चर्चा करणार नाही, ते तुम्हाला जाणीव आहे. परंतु ही काही इलेक्शन हे संसदेचं नाही, कायदा निर्माण होणार नाही, हे काही इलेक्शन विधानसभेचं नाही, हे काही कायदा तयार होण्याचं इलेक्शन नाही, हे नगरपालिकेचं विधानसभेने केंद्राने राज्याने दिलेल्या निधीचा उपयोग करण्यासाठी, विकास करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेचं एक इलेक्शन आहे. त्याला काही विचाराचं काही घेणं देणं नाही. ज्या पद्धतीने आपला मोठा भाऊ जर आपला जवळचा भाऊ मानणारा भाऊ जर आपला धोका देत असेल तर आपल्या दुसऱ्या भावाला साथ देणाऱ्या पद्धतीने जर पडलं तरी स्वकीयाचा बंदोबस्त करण्यासाठी जर परकीयाला जर मित्र जरी करायची वेळ आली तरी ती राजकारणामध्ये करावं लागलं. आणि या भावनेने हा समाज तुमच्या पाठीशी आहे, आम्ही पाठीशी आहे. तुमच्यासाठी आम्ही गोळ्या घ्यायला आणि कुणाला गोळ्या मारायला सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही. एवढा भावनिक वाक्याचा भाषण करून मी अजूनही बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बोलणारे व्यासपीठावर भरपूर आहेत. ह्या भावना तुम्ही लक्षात घेऊन अजिंक्य भैयाचं जे तुम्ही मावळे म्हणून काम करता आणि आपण बीड जिल्हा हा महाराष्ट्राला मातंग समाजाला एक प्रतिष्ठा निर्माण करून देतो. पाठीमागं तुम्ही गेल्या महिन्यामध्ये नगरचा मोर्चा बघितला असेल, किती हजार लोक होते तिथं. सोशल मीडियाच्या माध्यमातून अजिंक्य भैयांनी एकट्याने सुद्धा ते नेतृत्व केलंय आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केले. 50,000 लोक तिथं होते. 50,000 कशाला म्हणतात? महाराष्ट्रावर त्याचा परिणाम झाला. यश ढाका नावाच्या माझ्या मित्राच्या मुलाचा जो खून झाला बीड जिल्ह्यामध्ये, बोलायची सुद्धा कोणात हिंमत नाही, तिथं मोर्चा काढून त्याचं नेतृत्व माझे नेते अजिंक्य भैया चांदणे केलं. या जातीवादी लोकांना एक भीती आहे, अजिंक्य भैया असा वाघ आहे की तो कुणालाही देत नाही, म्हणून याला मोठं होताना थांबिलं पाहिजे. हे जातीवादी आणि धंदावादी आणि राजकीय जे लोक आहेत या पद्धतीने मी एकच मुद्दा सांगतो, काल pappu kagde आणि विजय राजेकर यांच्यामध्ये जो वाद झाला, मी स्वतः ते रेकॉर्डिंग बघितले आहे. हे pappu kagde त्यांना जे प्रत्युत्तर दिलं की राजा असताना सुद्धा आंबेडकरी विचारामध्ये उत्तर देण्याची ती हिंमत आहे. तुम्ही तो कोण आहे मला आता त्याला सध्या सांगायची गरज नाही, तुम्ही तर राजे नाही कोण आहे तुम्ही हे करा. या ओबीसी आणि ST आणि मुस्लिम आणि तुम्हाला डोळ्यावर डोक्यावर घेतलं आणि तुम्ही या लोकशाहीचे राजे झाला याची जाणीव तुम्हाला ठेवा. जर आमच्या मनात आलं तर पुन्हा पुन्हा तुम्हाला राजधानीला पाठवायच्या शिवाय दिवशी येणार नाही. ही अशा पद्धतीने बोलतो, या पद्धतीने भावनिक झालोय, जे घेण्याचा निर्णय घेणार आणि तुमच्या पाठीचे एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. प्रमुख म्हणून त्यांची ओळख आहे असे उत्तमजी पवार सर, आदिनाथजी सोनवणे साहेब, गणपती लोके साहेब, तसेच बौद्ध चळवळीतील प्रमुख सतीजी कापसे सर, तसेच कांबळे साहेब, प्रेमलता ताई चांदणे, आमचे ज्येष्ठ नेते सोनवणे साहेब, तसेच लोंढे तात्या, जिल्हाध्यक्ष लोंढे साहेब, बिभीषण लांडगे साहेब, तसेच माझे सहकारी नाना भुसे आणि सूत्रसंचालन करणारे आमचे सहकारी सुधाकरजी भोसले. आजच्या या बैठकीचं बैठक नेमण्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून आपण ही आंबेडकरी चळवळ चालवत आहोत आणि मागील काही वर्षामध्ये प्रत्येक मतदानाच्या वेळेला आपण आमदार असतील, खासदार असतील, आपण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडून शब्द होतो. परंतु दुर्दैव असं की ज्यावेळेस आज जी चालू चालू आहे, नगराध्यक्षपद असं नगरपालिकेची जी निवडणूक चालू आहे, त्यामध्ये आपल्याला नेमकं कशामुळे डावललं जाते याचं कारण आपण शोधलं पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये माननीय अजिंक्य भैय्या चांदणे यांच्या नेतृत्वामध्ये काम चालू असताना आपला मोर्चा म्हणून सर्व समाज आपल्याला मान्य करतोय आणि येथील आमदार आपल्याला डावलण्याचं काम करतोय, याला धडा शिकवल्याशिवाय जमणार नाही. याच्यासाठीची प्रमुख बैठक आहे. त्या निमित्ताने आपण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यापुढे निवडणुका होणार आहेत. आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा पद्धतीने आपल्याला नक्की त्यामधून आपल्याला धडा शिकवायचं काम करायचंय आणि अशा माध्यमातून ही बैठक आयोजित केलेली आहे.
आपला म्होरक्या जो सांगेल त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल आणि नक्कीच आपली युनिटी दाखवावं लागेल, तरच आपल्या समाजाचं उद्धार होणार आहे आणि त्याच्यात निर्णायक असा काहीतरी मार्ग निघेल, अशा पद्धतीने ही बैठक आहे. बाकी सगळा सारांश बाकी सर्व नेते सांगणारच आहेत. त्या निमित्ताने आज या ठिकाणी मी मला या ठिकाणी म्हणजे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.